तिथं म्हणजे तुमचं. अच्छा, खराब होतो काय रस्ता? बरं, मग कधी येऊ बघायला? कधी येऊ बघायला रस्ता? द्या, मी आलो का ते फोन करतो. आणि काय अडचण मला तर सांगा, समजा आपण करू, मार्ग काढू काढू. मग आलो, मी आलो तुमच्याकडं, कधी येऊ सांगा. मी येतो सुयशला घेऊन तिथं. ओके.
प्रचार सोडून अं,
कोण होतं?
ते आमच्या महिला होत्या एक, त्या पादरवाडीच्या डोंगरालगत वस्ती आहे, त्यांना अजून तिथं रस्ता नाही. त्यांचं म्हणणं आहे की सर, आमचा रस्त्याचा प्रश्न मार्गी लावा, आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत, आम्ही तुमच्या कामाविषयी खुश आहोत, तुमचं काम चांगलं आहे, तत्परतेने प्रश्न मार्गी लावतो, तसं आमचाही लावा. म्हणून त्या महिला आता स्वतःहून फोन करतात की आम्हाला तुम्हाला मतदान करायचं आहे, पण हा प्रश्न आमचा समजून घ्या.
हम्म. बर.
म्हटलं प्रश्न आल्यावरती माहिती घेऊ आपण, बघू आणि कसा सोडवायचा त्यातला मार्ग काढू.
आता हे प्रचाराच्या धामधुमीत पण जाणार का तिकडे?
प्रचाराच्या धामधुमीसुद्धा म लोकांची अपेक्षा आहे की यावेळी प्रश्न मार्गी सर लावतील म्हणून.
एवढा विश्वास आहे?
हा विश्वास आहे त्यांना, माहिती आहे की सर हे करू शकतात, काही धाडसानं काम एखादं पूर्ण करायचं म्हणजे करू शकतात.
बर. काय सोपी आहे का कठीण आहे निवडणूक?
काय नाही, एकदम सोपी. काही लोकांच्या मी लोकांच्या मनामध्ये एक जागा तयार झालेली आहे की काही लोकांना हौस म्हणून, पद हवं म्हणून, काहींची अस्मिता पणाला लागली म्हणून, काहींचा स्वाभिमान दुखावला म्हणून, काहींना आता मागच्या वेळी नाही मिळालं पद, यावेळी पद मिळवायचं म्हणून, असं काय अजेंडा घेऊन लोक निवडणूक लढतात.
हो, कुठे आहे ते गाव? तुम्हाला फोन आला होता ते कुठे?
मला वाटतं निवडणूक लढण्याचा हा अजेंडा असू नये. निवडणूक लढण्याचा अजेंडा हा असावा, तुमच्या ज्ञानाचा उपयोग, तुमच्या वेळेचा उपयोग या पदाच्या माध्यमातून लोकांसाठी अधिकाधिक तुम्ही सदुपयोग कसा करू शकाल, त्या संधीचं सोनं करण्याकरता प्रशासकीय पातळीवर तुम्हाला कसं चांगलं काम करता येईल, तुम्हाला विषय चांगले कसे हाताळता येतील, सामान्यांचे प्रश्न चुटकीसरशी कसे सोडवता येतील. त्या ठिकाणी अजूनही अनेक भागामध्ये काही लोक वंचित आहेत सोयीसुविधांपासून. त्या लोकांना काही ठिकाणी नागरिक वस्तीमध्ये समस्या गंभीर आहेत, प्रशासन ढिम्म आहे, तीन वर्ष प्रशासक आहे, त्या ठिकाणी कोणत्याही अधिकारी कोणत्याही पातळीवर ऐकायला कोणाला तयार नाहीत.
ठीक आहे, आता प्रशासन सुधारवण्यासाठी तुम्ही हे करताय. गावातून कसा प्रतिसाद आहे? मला तर असं कळतंय का ते शिवसेनेचे बरेचसे नेते आहेत ते तुमच्या विरोधात आहे.
नाही, ते पारंपरिक विरोधक असणारे जे लोक आहेत ना, ते विरोधात असणं ही नैसर्गिक गोष्ट आहे. त्यांनी त्यांचे पक्ष विचारधारा सांभाळाव्यात, त्यांनी त्यांच्या पक्षाचं काम करावं, यासाठी त्यांना शुभेच्छा आहेत.
हम्म.
पण माझा गाव एकूण मोठ्या लोकसंख्येत असणारं आमचं हे गाव आहे. त्या गावानं आमची कारकीर्द ग्रामपंचायत स्तरावरती काम करताना पाहिलेली आहे. त्यामुळं मला निश्चित खात्री आहे की माझी भावकी आहे, माझं सगळं गाव आहे, हे माझ्यासाठी एकमुखानं एक दिलानं काम करतील आणि तशा स्वरूपाची परिस्थिती आता गावामध्ये आहे. आणि आमची आता भावकीची मिटिंग झाली, त्यामध्ये आमच्या भावकीनं आमच्या विभागानं म्हणजे आमचा जो अंबाबाई विभाग आहे आमच्या गावचा, त्या विभागानं एक मोठी पाठिंबा देऊन आपल्या गावाला आमचे यापूर्वीचे आदरणीय माऊलीशेठ कुऱ्हाडे या विभागाचे नेतृत्व करत होते जिल्हा परिषदेमध्ये, त्या त्यानंतर विभागाला संधी म्हणून आज मला त्या ठिकाणी संधी मिळते आणि त्यानिमित्तानं सगळेजण पाठिंबा त्या ठिकाणी व्यक्त करतायत, लढ म्हणतायत, आम्ही आहोत म्हणतायत. आता एकदा भावकी गोळा झालं की गाव गोळा व्हायला अजिबात वेळ लागणार नाही, कारण आमच्या गावामध्ये नयनाताईंच्या नंतर त्या गावाला संधी मिळाली नव्हती. मागच्या वेळी पिंपळवंडी गावामध्ये उमेदवारी होती, संधी होती, त्यामुळे त्या ठिकाणी आदरणीय लेंडे साहेबांना आम्ही त्या ठिकाणी भरपूर मतदान करून आमच्या गावानं त्यांना अधिक मताधिक्य त्या गावापेक्षा देऊन त्या ठिकाणी त्यांना विजय केलं होतं.
हम्म. म्हणजे आळेगाव आणि पिंपळवंडीपेक्षा जास्त मतदान दिलं असं म्हणायचं.
त्यावेळी हो ना, त्यावेळेला तीन लोक त्या ठिकाणी पिंपळवंडी गावात उभे होते.
बर.
विद्यमान आमदारांचे बंधू होते शशीभाऊ, त्यानंतर आमचे मंगेश अण्णा होते, नंतर लेंडे साहेब होते. या तिघांच्या मताची विभागणी त्यांच्या गावामध्ये झाली, पण आमच्या गावानं लेंडे साहेबांच्या बाजूने कौल दिला आणि त्यामुळं साहेबांचं सुद्धा प्रेम आमच्या गावावर तेवढंच राहिलेलं आहे आणि आमचे प्रेम त्या गावावर तेवढंच आहे. त्यामुळं आम्हाला हा विजय अत्यंत सोपा आहे. म्हणजे तुम्ही आता दिवस जसे वाढत जातील तसं तुम्ही बघा.
हम्म. सोपं आहे म्हणजे तिकडं एक मयूर पवार नावाचा व्यक्ती अपक्ष फॉर्म भरतोय म्हणून.
नाही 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 मयूर पवार आता व्यक्ती नाही, ते आमचे मित्र आहेत. आळेफाट्यासारख्या भागामध्ये ते खूप चांगल्या प्रकारे व्यापारी व्यवसायाच्या निमित्तानं काम करतात. तरुण वर्गामध्ये चाहता तो तरुण गडी आमचा आणि चांगला माणूस आहे, म्हणजे कुठेही कोरी पाटी आहे. पण त्यांना जो ताकदीचा प्लॅटफॉर्म मिळायला पाहिजे होता तो मिळाला नाही, ती खंत त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे. आज त्यांना अपक्ष त्या ठिकाणी उमेदवारी राहून ठेवून लढावं लागते, पुढं जावं लागतंय. म्हणजे कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एक सल आहे की आयात माणूस घेऊन उमेदवारी दिली म्हणून त्यांच्या त्यांच्यात चाललेलं ते सगळं काय आहे. पण माझा पक्ष, माझे पक्षाचे नेते
नाही ठीक आहे, परंतु त्याचा फायदा तुम्हाला होईल.
नाही, फायदा आणि तोटा याच्यापेक्षा लोकांनी मला का स्वीकारावं आणि इतरांना का नाकारावं या हिंदोळ्यावरती ही निवडणूक हिंदळते.
हम्म.
त्यामुळे मला का स्वीकारावं हे मुद्दे मी मांडतोय आणि त्यांना का स्वीकारावं ते त्यांचे मुद्दे मांडतील.
हम्म.
जो सरस अधिकच्या लोकांमध्ये ठरेल मनामध्ये लोकांच्या, ते लोक त्यांना मतदान करतील.
क्या तुमच्याऐवजी मंगेश काकडेंना राष्ट्रवादी तिकीट देणार होती होती भूतकाळात जातो थोडं आपण.
त्यामुळं हां नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला इलेक्टिव्ह मेरिट असणाऱ्या माणसाचं उमेदवारी त्या ठिकाणी हवी होती, त्याला देणं अपेक्षित होतं असं पक्षाचं मत होतं.
देणार.
आणि नक्कीच अण्णांच्या बाबतीमध्ये गेली चार महिन्यात मी पाहिलं ती चांगली सहानुभूती होती की त्या ठिकाणी कॉम्पिटिटर कोणी फार दिसत नव्हतं. पण ज्यावेळी ते उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षां शिवसेनेच्या मध्ये पदावर काम करत होते, तालुकाभर मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी फिरत होते, त्यावेळी ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं नाव आणि चिन्ह घेऊन त्या ठिकाणी वावरत होते. पण काय म्हणतो ना आपण, संधी साधूपणा एखाद्या गोष्टीची वेळ एखाद्या माणसाकडनं होतो, तसा काहीसा प्रयत्न त्यांचा त्या ठिकाणी झाला की एकदा ते विद्यमान आमदार आदरणीय शरददादांकडे जाऊन त्या पक्षात उमेदवारी मागत होते, कधी अतुल शेठ बेनके साहेबांकडे येऊन उमेदवारी मागत होते, किंवा नेते त्यांना म्हणत होते की तुम्ही आमच्याकडे या, तुम्ही आमच्याकडे या, असं पण कदाचित असेल. पण या सगळ्या याच्यामध्ये दोन्ही पक्षांना असं वाटत होतं की उद्या नाही आले आपल्याकडे लढायला, सक्षम उमेदवार आपल्याला त्या ठिकाणी पाहिजे, मग काय करायचं. मग कधी मी इच्छा व्यक्त केली, तिकडं मयूर भाऊने इच्छा व्यक्त केली, आपापल्या पार्टीकडनं त्यांनी प्रयत्न सुरू केले, युती आघाड्यांचं गणित सुरू होतं. एका दीड महिन्याच्या कालावधीपूर्वी मी त्यांना सांगतो, अण्णा तुम्ही निर्णय घ्या, आम्हाला पुढं आमच्या पार्टीला किंवा आम्हाला त्या ठिकाणी उद्या अडचण येते.
म्हणजे तुमची इच्छा होती का राष्ट्रवादीमध्ये अण्णांनी या उमेदवारी घ्यावी?
चार महिन्यापूर्वी त्यांची जी इच्छा होती पक्षामध्ये येऊन तिकीट घ्यावं असं आम्हाला समजलं, त्यावेळी आम्ही सांगत होतो की तुम्ही निर्णय घ्या जो घ्यायचा आहे तो, पण त्यांनी काही निर्णय तो घेतला नाही. आणि नंतर मग आम्हाला मात्र दोन महिन्यापूर्वी त्या ठिकाणी तयारी सुरू करावी लागली. उमेदवारी मलाच मिळेल अशी काही परिस्थिती तेवढी नव्हती, पण मला उमेदवारी द्या असा माझा हट्ट जरी असला तरी नेते आम्हाला सांगत होते की तुम्हाला उमेदवारी द्यावी असं तुम्ही काहीतरी मतदारसंघामध्ये लोकांमध्ये पोहोचण्याचं काम करा.
हम्म.
आणि मग मी प्रत्येक गावामध्ये गेलो, लोकांना भेटलो, काही मेळावे आयोजित केले, काही कार्यक्रम घेतले, नाव पोहोचवण्याचा प्रयत्न केला. पण नाव पोहोचवलं म्हणजे काम पोहोचतं असं नाही. मग काम पोहोचवण्याकरता मग घरोघर असेल, नेत्यांना असेल, तिथल्या मतदारांना भेटलो, आपण काय काम केलेलं आहे, आपण कसं का प्रशासकीय आपला का अनुभव आपला या मागच्या काळामध्ये राहिलेला आहे कामकाज पाठपुरावा करण्याचा, या सगळ्या बाजू मांडल्या. या सगळ्या बाजू मांडल्यावर लोकांमध्ये एक सातत्याने जात राहिल्यामुळं माझ्याविषयी लोकांना अधिकची माहिती, उमरज असेल, उमरज नंबर दोन असेल, पिंपरी असेल, काळवडी असेल, पिंपळीच्या काही भागात असेल, ती माहिती झाली लोकांना, ग्राउंड लेवलला ह्या माणसानं काय काम केलं. आणि आळेगावासारखं मोठं गाव माझ्या पाठीशी, माझा घरचं गाव आहे, त्यामुळं मला एक खात्री झाली की आपण याच्यामध्ये लढून शंभर टक्के जिंकू शकतो. आणि मग त्या दृष्टीने मी प्रयत्न सुरू केले. आणि मग त्या ठिकाणी मंगेश अण्णांचा निर्णय शेवटच्या क्षणापर्यंत कधी राष्ट्रवादी यायचा होता, कधी तिकडे जायचा होता, या सगळ्या घडामोडी आपण पाहिल्या.
कसे आहेत व्यक्ती ते एक थोडक्यात सांगा. मंगेश काकडे कसे आहेत व्यक्ती?
हा
लोकांना वाटतं साधे आहेत वगैरे, वयस्कर आहेत, चांगले आहेत.
नाही, अण्णा अण्णा हा माणूस म्हणून चांगला आहे, व्यक्ती म्हणून चांगला आहे, पण राजकारणामध्ये काय करायचं असतं, केवळ आपण गाठीभेटी घेतो, हॅलो हॅपी बर्थडे करतो म्हणून लोक आपल्याला स्वीकारतील या भ्रमात नाही राहिलं पाहिजे. काही माणसं असतात कडवट पण कामाचे असतात.
तुम्ही एका प्रश्नावरती लोकांचा कोणता प्रश्न सोडवला हे लोकांच्या लक्षात राहिलेलं असतं. लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं दवाखान्यामध्ये बिलं कमी करण्यासाठी, अडचणी मदत करण्यासाठी, शेतकऱ्यांसाठी, युवकांसाठी किंवा अनेक सामान्यांसाठी तुम्ही काय काम केलं, कुठला निधी आणला, कुठला प्रश्न मार्गी लावला, हे पण लोक त्या ठिकाणी बघत असतात. मग ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये लोकांनी ज्यावेळी उमेदवार म्हणून पाहत असताना सांगोपांग लोक विचार करतात, त्या सांगोपांग विचार करण्याच्या करता त्या सगळ्या परिस्थितीमध्ये मंगेश अण्णांची उजवी बाजू एवढीच आहे, जनसंपर्क आहे.
हम्म.
पण दुसरी बाजू ही आहे की अण्णांना कोणाच्याही माध्यमातून कुठल्याही विकास काम करण्या करताना लोकांनी काही पाहिलेलं नाही. त्याने आमची परिस्थिती कशी आहे,
मग फक्त गोड गोड बोलायचं असं आहे.
गोड बोलायचं
चालेल, या तुम्ही येऊन आपण परत कंटिन्यू करू सर. भरपूर लग्न वगैरे करावं लागत असेल ना दररोज?
नाही. आता जनसंपर्कासाठी आणि नातेवाईक काही लग्न असतात, काही मतदारसंघातले आहेत, काही मित्राच्या आपल्या नात्यातले काय म्हणतो आपण, असे काही लग्न.
हम्म मग अशी म्हणत होते ते आपला चालला होता त्या यांचा विषय काकड्यांचा.
हा अण्णा
हम्म सगळं सांगितलं तुम्ही, नंतर पक्षाने तुमच्यावर विश्वास ठेवला आणि तुम्हाला संधी दिली.
संधी दिली बरोबर.
हां, अतुल बेनकेचे तुमचे कसे संबंध घनिष्ठ?
नाही, अतुल शेठ बेनके हे माझे
तरी पण त्यांनी वेळ घेतला तुमची उमेदवारी जाहीर करायला.
नाही, हरकत नाही ना. पक्षाला निर्णय घेताना वेळ घे लागणं ही अत्यंत नैसर्गिक बाब आहे, कारण कोणत्याही पक्षाचं उमेदवारी निश्चित झालेली नव्हती, त्यामुळे शेवटी निर्णय होत असतो. ही गोष्ट अत्यंत योग्य आहे. निर्णय अगोदर जाहीर केल्यानंतर अनेक काही गोष्टी घडत असतात, त्यामुळे लवकर निर्णय होत नाही, उशीर होतो. पण झाला तो जबाबदारी टाकली, विश्वास टाकलेला आहे.
तुमच्यावर विश्वास टाकला. काय पाठीमागं तर परत झालं काय, तुम्ही अतुल बेनकेंची साथ सोडली महाविकास आघाडीमध्ये म्हणजे
नाही, तसं नाही, साथ सोडली असं नाही म्हणता येणार. आमची मैत्री कायम आहे. पण आदरणीय पवार साहेबांचा पक्ष ज्यावेळी फुटला त्यावेळेला जी काही वातावरण, जी काही परिस्थिती या राज्यामध्ये होती त्याचा परिणाम तुम्ही पाहिला असेल. लोकसभेला सर्वाधिक जास्तीच्या जागा आदरणीय पवार साहेबांच्या खासदार निवडून आल्या आले आणि जागा जास्त निवडून आल्या.
आता हां बोला बोला.
पण त्याच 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 काळामध्ये पवार साहेबांकडं अतुल बेनके साहेबांनी यावं, दोन राष्ट्रवादी एकत्र याव्यात, खासदार साहेबांनी आम अतुल बेनके साहेब एकत्र व्हावेत, ही भावना कार्यकर्त्यांची तेव्हापासून आजपर्यंत होती आणि या निमित्तानं ती आता पूर्ण झालेली आहे. पण नंतर
शेवटी नेत्यांनी मान्य केलं.
नाही, दोन पक्षाचे आपले दोन विभागण्या विभागण्या झाल्यानंतर दोन ठिकाणी जी मतं विभागली जातात त्याचा फटका एकंदरीत त्या ठिकाणी बसतो, हे नगरपालिका नगर परिषदेमध्ये पाहायला मिळालं.
हम्म हम्म
म्हणून दोन विचार म्हणजे दोन जरी पक्ष आपले विभागले गेले असले, गट झाले असले त्यामध्ये, तरी विचारधारा एकच आहे. त्यामुळे ते मतदान ते काही विभागलं जाऊ नये आणि तिसऱ्याचा कोणाला लाभ होऊ नये या हेतूनं पुन्हा एकदा सगळी ती आघाडी जुळून आलेली आहे, समविचारी पक्ष एकत्र आलेले आहेत, त्यामुळं ते आता चाललंय पुढं राजकारण.
हम्म. ठीक आहे. एक आता शिवसेनेमध्ये तर बरीच इन्कमिंग जबरदस्त सुरू आहे.
हो,
जो तो उठतोय शिवसेनेमध्ये येथेच जातोय.
बरोबर.
शरद सोनवणेंच्या बंगल्यामध्ये सगळे प्रवेश होत आहेत.
हम्म.
काय वाटतं, जरा आपली पक्षाची ताकद कमी झाली म्हणून घडतंय?
नाही, पक्षाची ताकद कमी झाली असं नाही आहे. खरं तर जी विचारधारा ज्याच्यावर खोलवर रुजलेली असते ना, ती माणसं पक्षाच्या विचारधारेची प्रतारणा करत नाहीत, असं जनरली गणित आहे.
हम्म. हम्म.
पण पाहिलं आपण की सत्तेकडं लोकांचा ओढा असतो, लोक थेट भाजपमध्ये जातात, थेट शिवसेनेमध्ये जातात, जे पक्ष सत्तेमध्ये आहेत त्यांच्याकडे जात आहेत. अजितदादा पवार साहेबांच्या या राष्ट्रवादीमध्ये सुद्धा अनेकांचे प्रवेश मागच्या कालखंडामध्ये झाले. म्हणजे सत्तेमध्ये जाणं हे लोक पसंत करतायत, कारण राजकारणाचा जो काही स्तर आहे
नाही, परंतु शरद सोनवणेंची आता जास्त प्रसिद्धी वगैरे झाली, ताकद वाढली, पॉवर वाढली असं नाही वाटत?
नाही, त्याला कारण आहे ना, ते आमदार आहेत ना, आणि ते सत्तेला सत्तेमध्ये त्या ठिकाणी असल्यामुळं, आमदार असल्यामुळं त्यांच्यामुळं लोक जास्त त्यांची कनेक्ट होणं सत्तेतल्या माणसाची, हे बरोबर आहे, म्हणून लोक त्यांच्याकडे जातात.
हम्म. नाही नाही, पक्षात प्रवेश करणं हो.
पण म्हणून तुम्ही हे पण लक्षात घ्या ना, ज्यावेळी ते अपक्ष निवडून आले त्यावेळेला त्यांना मिळालेली मतं ही एकूण मतदानाच्या किती टक्केवारीची आहेत, अगदी तीस एक टक्के मतं असतील, म्हणजे त्यांच्या विरोधामध्ये सतरा टक्के लोक आहेतच ना, पण ती मताची विभागणी झालेली आहे.
हम्म. बर. हम्म, हम्म, हम्म.
पण याचा अर्थ असा नाही की त्यांच्याकडं फार मोठं मताधिक्य आहे, म्हणजे अगदी निम्म्याहून आधी लोकांनी त्यांना मतदान केले असं काही झालेलं नाही.
हम्म.
तीन लाखापैकी त्यांना दीड लाख मतं मिळालेली नाहीत, विजय झाले एवढंच.
हम्म. म्हणजे शेरकर आणि अ, श- हे अतुल बेनके यांचा
त्यांच्या मतांच्या समविचारी पक्षांची मताची फाटाफूट झाली आणि त्यात त्यांचा झाला तो फायदा आहे. आणि त्यात त्यांनी जे काही दाखवलं, मी बिबटचं असं करील, मी तसं करील, ज्या काही त्यांनी भाषणामध्ये आश्वासनांची खैराती केल्या होत्या त्याच्यावर लोकांनी विश्वास ठेवलेला आहे.
फायदा झालाय.
आता त्या आश्वासनांची पूर्तता झाली का नाही, लोकांच्या अपेक्षांना ते उतर उतरले का नाही, या सगळ्याचं अवलोकन जनता करत असते, करीत राहील आणि त्याचं त्यांना फळ पुढच्या कालखंडामध्ये मिळेल.
हम्म.
चांगलं काम केलं असेल तर लोक आधी स्वीकारतील. लोकांच्या पसंतीला ते उतरले नाही, उतरले पण त्यांनी कामामध्ये कुतराई केली, काम नाही केलं तर लोक त्यांना नाकारतील.
हम्म.
त्यामुळं कामावर आणि तुमच्या एकूण तुम्ही दाखवलेल्या सगळ्या विश्वासावरती, तुम्ही दाखवलेलं विजन आहे, दाखवलेले आश्वासन आहे तुम्ही दिलेली, त्याच्यावरती लोक विश्वास ठेवतात आणि त्याला तडा गेला की लोक नाकारतात सुद्धा, कारण त्यांना लोकांनी एकोणीसला नाकारलेलं सुद्धा आहे, सातत्याने निवडून थोडी दिले त्यांना.
हम्म. म्हणजे तफावतीचा त्यांनी फायदा घेतला.
हो, भावनिक लाटेवरती ते निवडून आले.
हम्म. आता सत्यशील शेरकर करतायत मदत. तुम्ही होते त्या दिवशी याला शिरोलीला.
सत्यशील दादा स्वतःहून त्यांनी एक वाक्य खूप छान वापरलं की जरी मी तु तुम तुमच्याबरोबर सक्रिय नसतो तरी मी काही पलीकडल्या विचारधारेशी जोडून घेणार नाही, कारण माझी काँग्रेसची विचारधारा आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा आहे, त्यामुळे मी काही पलीकडे जाऊन थेट कोणाला मदत करू शकत नाही. पण आता आपण सगळे एका प्रवाहामध्ये आलो, एकत्र आलो तर आपल्याला त्याचा फायदा पुढच्या राजकारणामध्ये त्या ठिकाणी होईल. कारण जुन्नर नगर परिषदेमध्ये त्या मतांची विभागणी, काँग्रेस पक्षाला मिळालेली मतं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळालेली मतं आणि शिवसेनेला पक्षाला मिळालेली मतं याची जर परिस्थिती पाहिली तर या फाटाफुटीचा फायदा या शिवसेनेला झालेला आहे. त्याच्यामुळं इकडं जर आपली सात हजारापेक्षा अधिक मतं होती आणि इकडं पाच हजार यांना मतं मिळाली, मग आपण ज्यांच्यापेक्षा दोन हजार मतं जास्त होतो, फक्त मतं फुटल्यामुळं आपण वेगळं झालो.
हम्म. का
म्हणून लोकांचा कल हा ह्याच बाजूने आहे, फक्त तो फुटल्यामुळे वेगळा दिसतोय.
तुमच्या विरुद्ध तर प- तुमच्या गावचे म्हणजे शिवसेनेचे नेते प्रसन्न डोके, बाकीचे काही पुढारी वगैरे जोरात प्रचार करतायत.
नाही, ते त्यांनी स्वीकारलेली भूमिका आणि ती ती ते बजावत आहेत, ते त्यांची जबाबदारी पार पाडत आहेत. पण लोक सुज्ञ आहेत. म्हणजे एखाद्या नेत्याने असं वागलं म्हणजे लोक तसे वागतात असं नाही आहे. उद्या लोकांच्या मता मनामध्ये बघा, लोकसभेला लोकांचा कल काय होता, विधानसभेला लोकांचा कल काय होता, त्यानंतर तुम्ही बघा नगरपालिकेचा कल लोकांचा काय होता, तसं जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा लोक काय करतात, माणूस बघूनच त्या ठिकाणी मतदान करत असतात.
हम्म.
त्यामुळं लोकांना माहीत आहे की कोण या कामाला न्याय देऊ शकेल, मग आळेकरांचा अनुभव काय आहे. ठीक आहे, माझ्याकडनं कामाच्या ओघामध्ये काम करताना थोडा तापट स्वभाव असल्यामुळं किंवा मला काय असं छुपं राजकारण कधी करता येत नाही, मला कधी असं गोड बोलून काही एखाद्याला असं मला काही माझ्या स्वभावात नाही ते, त्यामुळं थोडंसं अंगावर मी काही लोकांना कधी कधी घेत असतो, त्याचा फटका मला बसण्याची शक्यता असं अनेकदा म्हणतात सुद्धा. पण सर्वसामान्य माणसांना माहिती आहे की या माणसानं जरी कोणाला अंगावर घेतलं असेल तर ते सामान्य माणसांकरता घेतलेलं आहे, सामाजिक प्रश्न सोडवण्याकरता ते त्यांनी पाऊल उचललेलं आहे. एखादा प्रश्न सोडवताना त्यांना अडचणी आल्या तर तो काही माणूस थांबत नाही, तो त्याच्यामध्ये पुढे जातो, आक्रमकपणाने पुढे जातो.
हम्म.
या गोष्टीचा फटका बसत असतो. ठीक आहे ना, असे लोक आपल्या समोर असतात, ते विरोधामध्ये असतात.
पश्चाताप होतो का असं समजा काही गोष्टी अंगावर घेणं वगैरे
नाही, ठीक आहे, एखाद्या मला आता राजकीय निवडणूक लढताना हे वाटतं की आपण खूप काही गोष्टी ताणून धरतो, निष्कारण टाळायला पाहिजे किंवा सायलेंटमध्ये त्या गोष्टी सोडवल्या गेल्या पाहिजेत.
टाळायला हव्या होत्या?
तेवढी राजकारणातली मला जी काही जो जी खुबी आहे ती माझ्याकडे अजून नव्हती, पण मी आता तो प्रयत्न करतोय. म्हणून माझ्यामुळे ज्यांचे काही मनं दुखवले असतील, माझ्यामुळे ज्यांना काही वाईट वाटलं असेल तर त्यांचे मी जाहीरपणे दिलगिरी अनेक वेळा गावात व्यक्त पण केलेली आहे की
हम्म. पण तुम्ही खूपच अंगावर घेता, समजा अतुल बेनकेसाठी, तुमच्या नेत्यासाठी समोरच्यांवर खूप अ, टीका करता, ल- ए- ए- ते जरा थोडंसं टा टाळावं असं नाही वाटत का?
नाही, आता तसं राहिलेलं नाही. दोन हजार चौदा साली अतुल शेठ बेनके साहेब आमदारकीला उभे राहिले, एकोणीस साली उभे राहिले आणि आता चोवीस साली उभे राहिले. आम्ही त्यांच्याबरोबर सातत्यानं आहोत. त्यामुळं त्यांच्यासाठी त्यांच्यावर चुकीची खोटी कोणी टीका करत असेल, चुकीची खोटी टीका करत असेल त्याच्यावर कोणी, तर तर आम्हाला त्या ठिकाणी वाटतं की ते होऊ नये.
थांब ना.
खोटं खोटं ते तीन वेळा बोललं गेलं ते चौथ्यांदा ते खरं वाचतं.
म्हणून ते या गोबेल नीतीप्रमाणे जर कोणी अपप्रचार अतुल बेनके साहेबांचा असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असेल, करत असेल तर आम्हाला ते सहन होत नाही. थोडा आक्रमकपणाने मी त्याला विरोध करतो. आता तो पण विरोध मी माझ्या सौम्य भाषेमध्ये हा थोडा आता बदलून लोकांना जी अपेक्षित आहे शांतपणानं विचार मांडावा, समजून सांगावं, आक्रमकपणा आक्रसळेपणा कमी करावा, ही समयसूचकता माझ्याकडे आता आहे, आलेली आहे.
स्वभाव स्वभावामुळे ते
म्हणून मी मागच्या तुम्ही बघितलं असेल वर्षभरा दोन वर्षापासून हे सगळं बंद केलेलं आहे किंवा मी त्याच्यावरती फार फोकस करत नाही, कारण मला एक कळलेलं आहे, आपण हा तो पण भाग आहे आणि आप जे कोणी बोलतंय, ज्याला आपण उत्तर देतोय त्यांची काय आहे पात्रता आणि कुवत, मग आपण का वेळ वाया घालवतो?
नेते कधी एकत्र होतात. हम्म, हम्म, हम्म. हा हा.
ते आपण आपल्या विचारांची उंची सांभाळली की आपल्याला काही मिळत नाही, म्हणून आपण तो विषय संपवलेला आहे.
वाद घालून काय मिळवतोय? हम्म. हम्म.
आणि म्हणून उमेदवार उमेदवाराच्या निमित्तानं आपण जर पुढे जातोय तर आपण आपल्या लोकांना अपील करू, आपल्या लोकांशी चांगलं बोलू, आपण चांगल्या कामाची संधी मागू. कोरोनानंतर आपल्याला नवं आयुष्य मिळालेलं आहे, ते आपण समाजासाठी लोकांसाठी खर्च करू.
हम्म.
मग आपण हे सगळं करताना सायलीला हॉल सायलीला हॉल आपण सगळं हे करताना लोकांच्याबद्दल काही कटुता, आपल्या लोकांच्या मनामध्ये आपल्याला काही कटुता असेल तर ती काढू, त्यांना विनंती करू, त्यांना आपल्याला चांगलं वागायचं, चांगलं काम करायचं आहे, त्यासाठी एक संधी मागू. ही माझी प्रामाणिक भूमिका आहे आणि ती मी घेतोय.
हम्म.
बेनके साहेबांना फोन आहे. हां साहेब बोला. हां हॅलो, हां हॅलो, हो येतोय आवाज, बोला ना. हां हां द्या ना. हॅलो, येतोय का आवाज? हां हॅलो, ठीक आहे. तर अशी एकंदर नाही ते गाडीत आहेत, त्यांच्या पी एने फोन लावला होता साहेबांना बोलायचं म्हणून, पण दुसरा काहीतरी फोन चालला, ते म्हणजे परत
काय म्हणतात बेनके साहेब? हम्म, हम्म, हम्म. लक्ष घातलंय त्यांनी तुमच्या मतदारसंघात चांगलं?
नाही. त्यांनी तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारे लक्ष घातलं आहे, एक चांगल्या प्रकारे.
नाही, तुमच्या मतदारसंघात
हो, त्यांचं खूप बारकाईने लक्ष आहे, खूप बारकाईनं ते प्रत्येक कार्यकर्त्यांशी.
जे जशी तुमची अपेक्षा होती तशी आहे.
हो अगदी अगदी. एक मित्र म्हणून आणि एक पक्व नेता म्हणून आणि एक खरं तर म्हणजे त्यांच्याकडं त्यांचा जो संयम आहे तो शिकण्यासारखा आहे.
हम्म. हम्म, हम्म.
शांतपणाने रिॲक्ट होणं, शांतपणाने सामोरं जाणं, ही त्यांची खूप जमेची बाजू आहे. म्हणजे अकरासाळेपणा ते कधी करत नाही आणि अभ्यासूपणा कधी त्यांनी सोडलेला नाही. वेगमध्ये चुकीचं कधी ते बोलणार नाहीत. आणि एक मित्र म्हणून मला त्यांचा नितांत गर्व आणि अभिमान आहे. त्यामुळे असा नेता एक मित्र म्हणून लाभणं आपल्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळं आम्ही मैत्रीच्या पातळीवरती खूप चांगले आमच्यामध्ये संवाद आहे, चांगला डायलॉग आहे आमच्या एकमेकामध्ये. काही चुकलं तर मला ते हक्कानं सांगतात की हे थोडं हे कर, बदल, ते चांगलं कर.
वाद पण घालू शकता का तुम्ही त्यांच्यासोबत?
एखाद्या मुद्द्यावरती आम्हाला वाटलं की आपल्या हिताचा अहिताचा काय मुद्दा आहे त्यावर आपण चर्चा करावी तर आम्ही ते करतो.
हम्म.
पण आमच्यातली मैत्री कायम असते. पण चांगलं आहे, नेतृत्व खूप छान आहे. म्हणजे आदरणीय
फायदा होईल.
फायदा तोटा हा नसतो भाग. फायदा फायद्याची व्याख्या काय नेमकी ती प्रत्येकाला समजली पाहिजे. एखाद्याला पद मिळालं म्हणजे फायदा झाला, एखाद्याला पदामुळं नाव मिळालं म्हणून फायदा झाला. माझं याच्या पुढचं मत आहे, पद मिळालं म्हणजे आपण मोठे झालो असं नाही आहे.
हम्म.
अनेकांना अनेक पदं मिळाली, त्यांना नामोनिशान पण राहत नाही.
हम्म.
आपल्याला पदामुळे उंची मिळण्यापेक्षा आपल्या कामामुळे त्या पदाला उंची मिळत असेल तर त्या पदावर जा, ही माझी धारणा आहे. माझ्या आमच्या गावामध्ये काम करताना आम्ही हीच भूमिका ठेवली आणि काम केलं, त्यामुळं आमचा कारभार चांगला झाला पाच वर्षामध्ये.
ठीक. हम्म.
त्याहून चांगला कारभार मी जिल्हा परिषदेमध्ये करू शकतो आणि तो मी करणार आहे, ही खात्री माझ्या मनामध्ये आहे, म्हणून निवडणूक लढवतोय.
काय सर कराल जनतेला आव्हान?
नाही, आव्हान एकच आहे की एक चांगली टर्म लोकांसाठी सेवेची या ठिकाणी असणार आहे. जीव तोडून आपण प्रामाणिकपणानं काम जिल्हा परिषद माध्यमातून या ठिकाणी करू आणि लोकांच्या अपेक्षांना, लोकांच्या या सगळ्या याला खरं उतरत असताना जीव तोडून काम करण्याची भूमिका आपली आहे. मनामध्ये जे संकल्प आहेत, मनामध्ये ज्या योजना आहेत त्या राबवण्याकरता लोकांनी साथ द्यावी आणि मतदारसंघाचा कायापालट करण्याकरता नक्की योगदान या निमित्तानं देईल. कारण आळे आळे फाटाच्या की दाट लोकवस्तीतले प्रश्न आहेत किंवा आमच्या नवलेवाडीपासून पादरवाडीपासून संतवाडीपासून जे जे काही डोंगर भागातले जे काही गावं आहेत त्यांचे काही प्रश्न आहेत, इकडे नदीकाठच्या गावांचे काही प्रश्न आहेत. प्रश्नांची भिन्नता आहे, प्रश्न वेगवेगळे आहेत, ते सोडवण्याकरता संधी जर या ठिकाणी दिली तर विविध योजनांच्या माध्यमातून विविध जिल्हा परिषदेचे विभाग कार्यरत आहेत ते सगळ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी आणणं आणि विकासाचा एक रोल मॉडेल हा मतदारसंघ निर्माण करणं ही भावना मनी मानसी आहे. आणि या भावनेचा आदर <clears throat> मला वाटतं या भावनेला साथ देण्याचं काम मतदार करतील आणि मला मोठ्या मताधिक्यानं या ठिकाणी विजय करतील ही खात्री मनामध्ये आहे. आणि एवढंच आवाहन करणार आहे की मला आपण सेवेची प्रामाणिकपणाने संधी या ठिकाणी आपण सर्वजण द्याल आणि ती द्यावी हीच भावना निमित्तानं व्यक्त करतो.